ठाकरे सरकारचा फडणवीसांना अटक करण्याचा कट, शिंदेंचा खळबळजनक आरोप. मुख्यमंत्री eknathshinde यांनी एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत दावा केला. मुख उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासह भाजपच्या प्रमुख नेत्यांना अटक करण्याची योजना आखली होती. उद्धव ठाकरे सरकारने devendrafadnavis यांना अटक करण्याची योजना होती. आशिष शेलार, गिरीश महाजन, प्रवीण दरेकर यांना अटक करण्याचे षडयंत्र होते. MUMBAIतील तीन जागांसह शिवसेना राज्यात सोळा जागा लढवणार असल्याचा खुलासा मुख्यमंत्र्यांनी केला. ते म्हणाले की जागा वाटपावरून महायुतीच्या मित्रपक्षांमध्ये कोणतेही मतभेद नाहीत आणि ते विकासाच्या फळीवर प्रचार करून बेचाळीस जागा जिंकण्याचा दोन हजार एकोणीसचा विक्रम मोडतील. दोन हजार बावीसमध्ये उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंडचे नेतृत्व केल्यानंतर यावर्षी जूनमध्ये दोन वर्ष पूर्ण करणाऱ्या शिंदे यांनी सेनेत फूट पडण्यापर्यंतच्या घटनांची आठवण करून दिली. ते म्हणाले की जून दोन हजार बावीसमध्ये उद्धव सरकार पडण्यापूर्वी आशिष शेलार, गिरीश महाजन, प्रवीण दरेकर आणि फडणवीस यांना अटक करण्याचा तत्कालीन एम व्ही ए शासन कट रचत होता. ते म्हणाले की एम व्ही ए शा भाजप आमदारांच्या एका भागाला आकर्षित करण्यासाठी उत्सुक आहे. ते म्हणाले की उद्धव यांचे स्वप्न मुख्यमंत्री होण्याचे होते आणि महाविकास आघाडीची स्थापना ही पूर्वनियोजित चाल होती. वडिलांसारखे किंगमेकर होण्याऐवजी उद्धव यांना स्वतः राजा व्हायचे होते, असे शिंदे म्हणाले. फडणवीस यांनी दिल्लीला जाऊन आदित्यला मुख्यमंत्री बनवणार असल्याचे सांगितले होते. या उद्धव यांच्या दाव्याबद्दल विचारलं असता शिंदे म्हणाले, त्यांना वाटले की मी आदित्यला मुख्यमंत्री बनवण्याचा स्पीड ब्रेकर आहे, पण त्यांनी आदित्य बनवण्याची घाई होती. Bureau report, S B N Marathi, Nashik.